नमस्कार, आज आपण बोलणार आहोत पित्ताशयाच्या खड्यांबद्दल, म्हणजे गॉल ब्लॅडर स्टोन्स. याबद्दल ना खूप गैरसमज आहेत आणि तितकेच प्रश्नही. तर आज आपण काय करूया, ह्या सगळ्या गैरसमजुतींमागचं खरं सायन्स एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. बरं, असं कधी झालंय का की मस्तपैकी एखादं चमचमीत जड जेवण झालंय आणि त्यानंतर अचानक पोटात जरा उजव्या बाजूला दुखायला लागलंय? आता होतं काय की आपण याकडे सर्रास दुर्लक्ष करतो. आपल्याला वाटतं, अरे हे तर गॅस झाला असेल किंवा ॲसिडिटी असेल, साधंसं दुखणं आहे म्हणून आपण ते सोडून देतो, विसरूनही जातो. पण जरा थांबा. जर हे दुखणं वारंवार होत असेल ना, तर त्याचं कारण इतकं साधं नसू शकतं. कदाचित कारण काहीतरी वेगळंच आहे, काहीतरी जे आपल्या पोटात लपलंय. चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया. या दुखण्याचं मूळ कारण असू शकतं पित्ताशयातील खडे. पण प्रश्न हा आहे की हे पित्ताशय म्हणजे नेमकं काय आणि त्यात हे खडे तयार होतातच कसे? हे बघा, आपलं जे लिव्हर आहे म्हणजे यकृत, ते एक पाचक रस बनवतं ज्याला पित्त म्हणतात. आता हे पित्त साठवून ठेवण्याचं काम करतं एक छोटासा अवयव, तोच म्हणजे पित्ताशय. जेव्हा आपण काही तेलकट किंवा फॅट्स असलेले पदार्थ खातो ना, तेव्हा हेच पित्त ते पचवायला मदत करतं. सोप्पं आहे. मग प्रश्न येतो की हे खडे बनतातच कसे? याची मुख्यत्वे तीन कारणं आहेत. पहिलं म्हणजे पित्तामध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाण गरजेपेक्षा जास्त वाढणं. दुसरं, पित्ताशय वेळेवर आणि पूर्णपणे रिकामं न होणं. आणि तिसरं कारण म्हणजे जास्त वेळ उपाशी राहणं. हो, त्याने सुद्धा पित्त घट्ट होतं आणि खडे तयार होऊ शकतात. आणि इथेच सगळ्यात मोठा आणि खरं सांगायचं तर धोकादायक गैरसमज समोर येतो. बऱ्याच जणांना काय वाटतं माहितीये की किडनी स्टोन आणि पित्ताशयाचे खडे म्हणजे गॉल स्टोन दोन्ही एकच आहेत. पण थांबा, सत्य याच्या अगदी उलट आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा फरक नीट समजून घ्या. किडनी स्टोन जे असतात ना, त्यांना लघवीवाटे शरीराबाहेर पडायला एक नैसर्गिक रस्ता असतो. म्हणूनच भरपूर पाणी प्यायल्या ते निघून जाऊ शकतात. पण पित्ताशयाच्या खड्यांचं तसं नाही. त्यांना बाहेर पडायला असा कुठलाही नैसर्गिक मार्ग नसतो आणि म्हणूनच ते आतल्या आत अडकून बसतात. मग साहजिकच मनात प्रश्न येतो की जर बाहेर पडायला रस्ताच नाहीये, तर पित्ताशयातून निसटलेला एखादा खडा जर पित्तनलिकेत अडकला तर काय होईल? हा अडकलेला खडा खूप गंभीर प्रॉब्लेम्स तयार करू शकतो. तो पित्ताचा प्रवाहच थांबवतो, ज्यामुळे कावीळ होऊ शकते. आणि यापेक्षाही गंभीर म्हणजे यामुळे स्वादुपिंडाला सूज येऊ शकते. याला म्हणतात पँक्रियाटायटिस आणि ही एक जीवघेणी कंडिशन असू शकते. इतकं सिरियस आहे हे.
आता येऊया उपचारांकडे. आणि इथे तर इतके गैरसमज आहेत ना लोकांमध्ये की ते खरंच धोकादायक ठरू शकतात.
सगळ्यात कॉमन गैरसमज कोणता असेल तर तो म्हणजे औषधं घेतली की पित्ताशयाचे खडे विरघळून जातात. अनेक जण हा उपाय करून बघतात, पण ह्यात खरंच किती तथ्य आहे?
खरं सांगायचं तर फक्त पाच टक्के केसेसमध्ये औषधांचा थोडाफार फायदा होतो. पण त्यातही प्रॉब्लेम काय की खडे पुन्हा होण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि म्हणूनच जगभरातले डॉक्टर लक्षणं दिसणाऱ्या खड्यांसाठी शस्त्रक्रिया हाच एकमेव स्टँडर्ड आणि सुरक्षित उपाय मानतात.
आता दुसरा मोठा गैरसमज तो आहे ऑपरेशनबद्दलच्या भीतीचा. लोकांना वाटतं की एकदा का पित्ताशय काढून टाकलं की पचनक्रिया कायमची बिघडणार आणि आयुष्यभर त्रास सहन करावा लागणार.
पण हे पूर्णपणे खरं नाहीये. शस्त्रक्रियेनंतर आपलं शरीर स्वतःला ॲडजस्ट करतं, जुळवून घेतं. पित्ताशय नसलं की लिव्हर थेट आतड्यांमध्ये पित्त सोडायला लागतं. हो, सुरुवातीला थोडे बदल जाणवू शकतात, पण काही काळातच बहुतेक लोक एकदम नॉर्मल आयुष्य जगायला लागतात. तर मग समजा खड्यांचं निदान झालं तर पुढे काय? उपचाराचे नक्की कोणते मार्ग आहेत? चला बघूया.
इथे दोन गोष्टी आहेत. एक, जर सोनोग्राफीत खडे दिसले पण काहीही त्रास होत नसेल तर डॉक्टर सहसा फक्त थांबा आणि बघा असं सांगतात, म्हणजे फक्त लक्ष ठेवतात. पण जर वेदना, अपचन किंवा दुसरी काही लक्षणं असतील तर लॅप्रोस्कोपिक Surgery म्हणजे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून पित्ताशय काढून टाकणं हाच सगळ्यात सेफ आणि बेस्ट उपाय आहे.
आणि हो, एक गोष्ट तर नक्की आहे. आजार झाल्यावर उपचार करण्यापेक्षा तो होऊच नये म्हणून काळजी घेतलेली कधीही चांगली, नाही का? मग हे खडे टाळता येतात का? त्यासाठी काय करता येईल? हो, नक्कीच टाळता येतात. जीवनशैलीत काही सोपे बदल खूप फरक पाडू शकतात. जसं की तळलेले आणि फॅट्स असलेले पदार्थ कमी खाणं, वजन नियंत्रणात ठेवणं आणि खूप वेळ उपाशी न राहणं. या साध्या सवयी पित्ताशयाच्या खड्यांचा धोका नक्कीच कमी करतात. आणि शेवटी एक महत्वाचा प्रश्न की पित्ताशयातले खडे तर आहेतच, पण त्यापेक्षाही जास्त धोकादायक त्याबद्दल पसरलेली चुकीची माहिती आणि हे गैरसमज नाहीत का, यावर विचार करायला हवा.